बोरी प्रीमियर लीग पर्व तिसरे आयोजक व्हॉलंटियर्स कडून सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. रोख रक्कम 75,000 पारितोषिक कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर. आणि द्वितीय पारितोषिक असेल ते सन्माननीय विलास भैया बब्रुवान कदम, माजी उपसरपंच बोरी यांच्याकडून रोख 51,000 रुपये. आणि तृतीय पारितोषिक असेल ते ऋषीनाथ महाराज देवस्थान बोरी यांच्याकडून 25,000 रुपये व पारितोषिक. आणि इथं जे संघ आहेत त्या संघाचं थोडस इंट्रोडक्शन करून देतो. गतवर्षी अजिंक्य असलेला संघ रॉयल चॅलेंजर्स बोरी RCB संघाचे संघ मालक इसरार भैया सगरे. 2 नंबरचा संघ आहे बोरी सुपर किंग्स, संघ मालक विकास भैया कदम, विजय भैया भालके आणि शशिकांत कदम. आणि तृतीय संघ आहे रॉयल टायगर बोरी, संघाचे संघ मालक फरमान भैया शेख, माजी उपसरपंच, आणि आसिफ भैया सय्यद मराठी. आणि चौथा संघ आहे त्रिमूर्ती वॉरियर्स, या संघाचे संघ मालक आहेत शंकरराव पाटील, उपसरपंच बोरी. आणि पाचवा संघ आहे बोरी नाईट रायडर्स, संघाचे संघ मालक आहेत टिपू चाऊस, संदीप शिरसाटे आणि तोसिफ शेख. आणि सहावा संघ आहे आणि सहावा संघ आहे बोरी सुपर फंटर, संघाचे संघ मालक आहेत बालाजी भाऊ पडिले, संजीवन काका मिरकले आणि निलेश भैया बेंबडे. आणि सर्व संघ मालकांना विनंती आहे की आपण सर्वांनी स्टेजवरती यायचंय आणि इथं स्थानापन्न व्हायचं, कारण सर्वांचा स्वागताचा कार्यक्रम होईल. ओके, जागेवरतीच होईल, सॉरी. ओके, RCB संघाच्या संघ मालकांचं स्वागत करतील सतीश भैया कोटमाळे. झाले का? ओके, सुरुवात करायची का?
आता हे नाही बसलेत सगळे.
ते दिले का कोण RCB? आणि आता मी जे रिटेन प्लेअर आहेत त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती देतो. प्रत्येक संघाचे RCB संघाकडून रिटेन प्लेअर आहे गणेश अंकुशराव माळी,
20 लाख बेस्ट लाख आहे.
20 लाख बेस्ट प्राइस आहे, तर 40 लाख कटणार.
डबल, आणि याचे 40 लाख रुपये कपात होतील. त्यानंतर द्वितीय प्लेअर आहे BSK संघाचा अमित भंडे,
आम्ही
Hello hello
त्याचे पण 40 लाख रुपये कपात केले जातील.
hello
तृतीय संघ आहे रॉयल टायगर बोरी, या संघाचा रिटेन खेळाडू आहे
hello hello.
आसिफ भैया
आसिया सय्यद, 40 लाख. आणि त्रिमूर्ती वॉरियर संघाचा रिटेन खेळाडू आहे पवन कुमार पाटील,
पवन कुमार पाटील 30 लाख
नाही, 40 लाख
40 लाख रुपये.
बॉलर म्हणून. हां,
आणि बोरी नाईट रायडर्स संघाचा रिटेन खेळाडू आहे
इम्रान भैया शेख
इम्रान शेख,
इम्रान भैया शेख, यांचे पण 40 लाख रुपये. आणि बोरी सुपर फंटर संघाचा रिटेन खेळाडू आहे
महेश पडीले महेश पडीले.
महेश
महेश पडिले, 30 लाख रुपये.
30 लाख.
आता हे रिटर्न करून सोडलेले जे एक्स्ट्रा आहेत त्यांची बोली झाल्यावर उठून जाण्याची कृपा करावी, कारण त्यांना बसू द्यायचं नाही.
आता हां,
आणि रिटेन झालेले प्लेयर सोडून जे दुसरे काही प्लेयर असतील त्यांची नावे दुसऱ्या संघात जर गेली तर त्यांनी त्या टेबलवरती बसू नये, ही विनंती आहे संयोजकाकडून.
सर्व संघ मालकांचं स्वागत. BPL auction 2024 पर्व तिसरे. आता मी नियम सांगतो, थोडं लक्ष द्या. सगळ्या संघ मालकांना 2 मिनिटीकडे लक्ष द्या. याच्यामध्ये पहिली ऑक्शन लिस्ट जी जाईल ती आयकॉन प्लेअरची जाईल, ज्याची बेस्ट प्राईज आहे 30 लाख रुपये.
तसंच ते जी काय क्रम दिलेला आहे तुमच्या टेबलवर, जी काय त्याच्या त्या क्रमानुसार ऑक्शन होईल. काही ठिकाणी 6 प्लेयर आहेत, काही ग्रुपमध्ये 12 खेळाडू आहेत. ज्या ग्रुपमध्ये 6 खेळाडू आहेत त्यापैकी तुम्हाला एक प्लेयर घेता येईल आणि ज्या ग्रुपमधला जो रिटर्न प्लेयर झाला तर त्या ग्रुपमधला रिटर्न प्लेयरच्या जो संघ मालकाला दुसरा प्लेयर घेता येणार नाही. तिसरी गोष्ट, 5 प्लेयर विकत घेतले आणि जो शेवटचा जो प्लेयर राहतो तो ॲव्हरेज 5 प्लेयरचं जी अमाऊंट बिडिंग झालेली आहे त्याचं ॲव्हरेज आपण त्याच्यातून पैसे कमी करणार. जर त्याच्यामध्ये अनसोल्ड 2 राहिले तर 4चा ॲव्हरेज, 3 राहिले तर 3चा ॲव्हरेज, म्हणजे सगळ्याला समान असंही होणार. बाकीचे ज्यांचे पैसे संपलेले आहेत, म्हणजे समजा ऑप्शन 2चे दुसऱ्यानंतर सगळे पैसे संपले, याच्यामध्ये 1 करोड 74 हजार ही बेस्ट प्राईज आहे, म्हणजे तुमचे कटलेच आहेत पैसे ऑलरेडी 3 कोटीमध्ये. तुम्हाला फक्त 1 कोटी 26 लाख ही विकत घ्यायचे, बेस्ट प्राईजच्या वर तुम्हाला घेता येणार आहे. म्हणजे सगळ्यांनी नोंद राहा की ते तुमच्याकडं 1 कोटी 26 लाख, 1 कोटी 74 लाख तर सगळ्या प्लेयरची बेस्ट प्राईज कटलेली आहे. कळलं संदीप, पवन, आसिफ, विकास, तिकडे गणेश, कळालं ना? मग 1.26 ज्याचे संपले त्याला जी राहिलेला प्लेअर आहे, सगळ्यांनी लक्ष द्या, जी राहिलेला प्लेअर आहे तो मिळून जाईल, त्याला बोली लावता येणार नाही. ज्याचे जास्त पिल्ले समजा 2 शिल्लक राहिले आणि दोघाकडे समजा RCB आणि RTB राहिलं, ही 2 विकत घ्यायचे राहिले प्लेअर, तर ज्याचं ज्याचं जास्त बॅलन्स आहे त्याला प्लेअर मिळणार तो. नहीं समझा? अभी दोनों भी नहीं खरीद सकते उसको प्लेयर को, दोनों अनसोल्ड रहे तो उसमें से अनसोल्ड प्लेयर दोनों में से लेने के लिए जिसका दोनों में से ज़्यादा बैलेंस है उसको लेने को आता है. सगळ्याला कळलं? आणि पहिलं जे आहे ऑप्शन आयकॉनचं, ही 2 लाखानं वाढवण्यात येईल. 2 लाखानं म्हणजे 30 लाख म्हणलं तर तुम्ही 32 म्हणायचे, तुम्ही हँडओव्हर केली की 32 34 असं होणार. पुढच्या ह्याच्यामध्ये 1 लाखानं वाढवणार, कारण की लवकर होऊन जातं याच्यामध्ये.
नाही, आणि ऐक, म्हणजे जे रिटर्न प्लेअर आहेत ना, त्यांची बी अमाऊंट कमी झाली म्हणून सांगून टाका ना.
हो
174 प्लस ते रिटर्न प्लेअरचे अमाऊंट.
हां, आणि 1.74.
कुणाची 20 आहे, कुणाची बेस्ट प्राईस.
आता मला सांगा ना तुम्ही किती झाले सांगा मला अकाउंट.
174 मध्ये सगळ्याचे 20-20 लाख गेलेत, फक्त ह्या टेबलचे 15 लाख गेलेत.
तिथंच माईक द्या, तू तिथं बस त्या ह्याच्यापाशी.
किशोर आहे.
किशोरला सांग अनाऊन्स करा सांग सगळ्या. आता सगळ्यांना रिटर्न झाल्यानंतर तुमची अमाऊंट किती शिल्लक आहे एकदा सांगून देतो. हे कॉर्डलेस नाही आहे क्या?
एकच आहे त्यांच्याकडे, ते तुम्ही घ्या.
काही क्षणातच ऑक्शनला सुरुवात होत आहे. त्या अगोदर येणाऱ्या हे जो शांत येणाऱ्या वादळाची एक चाहूल आणि या BPL मध्ये जे संघ मालक आहेत ते खूपच सपोर्टिव्ह संघ मालक आहेत सर्वच आणि आपल्या संघाला घेऊन चालतात, कारण त्यांनी त्यांच्यामध्ये जे स्पिरिट आहे, जे त्यांनी इथं काही इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, ती फक्त इन्व्हेस्टमेंट ही आपल्या बोरी गावातील जी यात्रा आहे ऋषीनाथ महाराज यात्रेनिमित्त ह्या सर्व खेळाडूंचं मनोधैर्य वाढवण्यासाठी हे सर्व काही जे केलं जात आहे त्यामध्ये सर्वांचा जो सपोर्ट आहे हा कौतुकास्पद आहे. त्याबद्दल सर्वांचे परत एकदा हार्दिक स्वागत. आणि आपले सर्वांचे लाडके सुनील भाऊ नामदेवराव पडिले आज त्यांचा जन्मदिवस आहे, त्यामुळे आपल्या सर्वांकडून त्यांना जन्मदिवसांच्या कोटी कोटी शुभेच्छा. कारण ते आज लातूरमध्ये नसल्यामुळं ते आपल्या सोबत नाही आहेत, तरी आपल्या शुभेच्छा ह्या त्यांच्यापर्यंत यूट्यूबच्या माध्यमातून गेल्या. चालू करा. ओके, सुरुवात करायची. बॅलन्स
बॅलन्स सांगितलं का अनाऊन्स करा की चिठ्ठी पहिल्या सुरुवातीला 6 एकावन्न चिठ्ठ्या निघतील आणि चिठ्ठी त्या ह्याच्यात बाऊलमधून सुरुवातीपासून प्रत्येकाला
बाउलमध्ये
शेवटपर्यंत
हातात चिठ्ठी निघ असं एक प्रत्येक सहावी चिठ्ठी
Hello, hello, hello.
सहावी चिठ्ठी Automatic निघते ना.
एकाच पोरानं काढून सगळ्याला द्यायचं.
नाही नाही, पोरं नाही काढणार, तीच
RCB का?
चिठ्ठ्या निघल्या ना, सहा चिठ्ठ्या निघल्या आहेत.
मालकच काढणार आहे.
RCB
मग परत दुसऱ्यांदा आणि दुसऱ्या राऊंड पुन्हा इथून सुरुवात.
किती कटले त्यांचे? 1 कोटी 6 लाख रिमेनिंग बॅलन्स. लिहून घ्या. रॉयल टायगर्स बोरी 1 कोटी 6 लाख.
आणि बघा नावाची रे, बघा नावाची म्हणाला.
1 कोटी त्रिमूर्ती वॉरियर्स 1 कोटी 6 लाख.
शेवटची पुन्हा
हां, 1 कोटी 11 लाख. बोरी सुपर पंटर्स 1 कोटी 11 लाख, बाकीची सगळ्यांची 1 कोटी 6 लाख लिहून नोंद करून घ्या. तर असं आपण या पद्धतीने चालू करत आहे. पहिली चिठ्ठी काढणार ते RCBचा संघ. मी कुणाकडे चिठ्ठ्या मिक्स कर. हां. चिठ्ठी काढून माझ्याकडे आणून द्यायचे, त्यांना ओपन करू देऊ नको फक्त. हे आयकॉनसाठी सगळ्यांना टाळ्या वाजवा, आयकॉन प्लेअर. तर आज ह्या वर्षीचं पर्व तिसरे, याचा पहिला चिठ्ठीचा मान कुणाचा निघतो आपण बघूयात. जुबेर पठाण.
जुबेर पठाण, बेस प्राइस 30 लाख रुपये.
30
जुबेर पठाण हा दोन्ही पर्वामधला उत्कृष्ट गोलंदाज आणि एक अष्टपैलू खेळाडू. बघूया जुबेरसाठी कोण इंटरेस्टेड आहे. जुबेर पठाण.
32 लाख RTB.
32 lakh royal tigers बोरी, पहिली बेट.
रॉयल टायगर्स बोरी जुबेर पठाणसाठी 32 लाख. 34 लाख BSK, 34 lakh BSK Zubair पठाणसाठी. 34 लाख BSK Zubair पठाणसाठी. 34 लाख एक. अरे फास्ट करो, अभी दिन दर दर हो रहा है. मैं तीन बार बोला BSK. हाँ, 34 लाख एक BSK. 36 lakh RTB, 36 lakh RTB Zubair पठाणसाठी. चांगला बॉलर, फास्ट बॉलर. आपल्या मराठी भाषेत काय बोरीत काय म्हणतो त्याला?
मलिंगाच्या ॲक्शन मध्ये असलेला हा प्लेअर, बॅट्समनच्या हृदयामध्ये धडकी भरवणारा हा गोलंदाज. 2 वर्ष त्रिमूर्ती वॉरियर्सचा आयकॉन असलेला हा खेळाडू. बघूया या वर्षी कुणाकडून जातोय. दोन संघ इंटरेस्टेड दिसत आहेत जुबेर पठाणसाठी.
रॉयल टायगर्स बोरी 36 लाख एक. 38 लाख बोरी सुपर किंग्स. 38 लाख बोरी सुपर किंग. बहुतेक अमित बंडे सोबत बी दोन्ही मलिंगा त्यांना घ्यायचा विचार चालू आहे.
गेल्या वर्षी अर्धशतकी खेळी केला होता जुबेरने आणि संघाला विजयी करून दिला होता असा जुबेर. बघूया, दोन संघामध्ये चुरस, रॉयल टायगर बोरी आणि बोरी सुपर किंग्स.
बोरी सुपर किंग्स 38 लाख साठी. 38 लाख एक.
38 लाख 2, 38 लाख 2, 38 लाख 3. आले का? 40 लाख आले आले आले. 40 लाख आधी उचललं. 40 लाख त्रिमूर्ती वॉरियर्स 40 लाख.
पाट्या थोडं लवकर वरी करा, कारण त्यामुळं थोडंसं मिसकम्युनिकेशन होणार नाही आपलं, त्यामुळं थोडंसं लवकर इंटरेस्ट दाखवा. आता शर्यतीमध्ये उतरलाय तो जुबेर पठाणला 2 वर्ष सलग आयकॉन ठेवणारा संघ त्रिमूर्ती वॉरियर्स.
40 लाख 1 त्रिमूर्ती वॉरियर्स. 40 लाख 1, 40 लाख 2, 42 लाख BSK 42 lakh. BSK परत उचललेलं आहे 42 लाखसाठी जुबेर पठाण. दोन मलिंगा कसे एका म्यानात बसणार आहेत मला कळणार नाही त्याचं. मला
थोडस हळूहळू चुरस वाढताना जुबेर पठाणसाठी.
थोडं फास्ट घ्या. 42 लाख 1 BSK Zubair पठाणसाठी. 42 लाख. ज्यादा हो रहा है क्या?
42 लाख रुपयाचं बेटला लावलेली आहे ती बोरी बोरी सुपर किंग्स BSK संघाने.
42 लाख 2 BSK Zubair पठाणसाठी. 42 लाख 2, 42 लाख. हां हां, 42 लाख, 44 लाख त्रिमूर्ती वॉरियर्स. फास्ट घ्या. त्रिमूर्ती वॉरियर्स 44 लाख, 44 लाख 1 त्रिमूर्ती वॉरियर्स जुबेर पठाण. 44 लाख 2, 46 लाख, 46 लाख BSK Zubair पठाणसाठी. 46 लाख BSK Zubair पठाणसाठी. थोडं फास्ट घ्या, रात्री 12 वाजतील आपल्याला. हां, 46 लाख BSK, 46 lakh 1 BSK, 46 lakh 2 BSK, 46 lakh 2 BSK, 48 lakh Trimurti warriors, 50 BSK, 50 BSK, 50 BSK.
मैं नाम पुकारा जुबेर पठाण का. हो, तिकडं झोपून येतो का की तुम्ही एक जण? कितना 50 लाख झाले ना? 50 BSK ना? 50 BSK एक. 52 त्रिमूर्ती वॉरियर्स, 52 त्रिमूर्ती वॉरियर्स, 52 त्रिमूर्ती वॉरियर्स. बहुतेक तुम्ही दोघंच इच्छुक आहेत, तुम्ही दोघं फास्ट खेळा. 52 त्रिमूर्ती वॉरियर्स. 54, 54 BSK, 54 BSK. दोघंच आहेत. 54 लाख एक BSK, 54 lakh दोन, 56 त्रिमूर्ती वॉरियर्स. फास्ट घ्या. 56 BSK Trimurti warriors.
Hello hello.
58 BSK, 58 BSK. हाँ, मलिंगा ये सब बोला ना, अभी क्या वर्णन कर अभी. किती झाले? 58 ना?
जुबेर पठाण.
58.
100.
BSK ना? 58 लाख BSK एक. जुबेर पठाणसाठी 60. परत घ्यायचं तर फास्ट घ्या. किती वेळ डिस्कस करणार एकाच नाव असं? <laughs> अरे अरे, पहिले 2000 से लगा.
जुबेर पठाण 160 किलोमीटर पर आवर गोलंदाजी करणार हा गोलंदाज.